हिवाळ्यात हृदयविकाराचा झटका येऊ शकतो जर तुम्ही खाल्ल्या या 5 गोष्टी. हिवाळा सुरू झालाय, थंडीचं प्रमाण वाढते. जसं जसं थंडी वाढते तसं तसं माणसांमध्ये हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असतं. आणि तुम्ही जर या 5 गोष्टींपैकी एखादीही गोष्ट जर चुकून खाण्यात जर आली तर तुम्हालाही येऊ शकतो हार्ट अटॅक. तर व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतोय की कोणत्या अशा त्या 4 ते 5 गोष्टी आहेत की ज्या हिवाळ्यात खाल्ल्यावर हार्ट अटॅकचा धोका संभवू शकतो. कोणत्या अशा 5 गोष्टी आहेत की ज्याने तुमची कोलेस्ट्रॉल लेवल हिवाळ्यात वाढू शकते, बीपी शुगर लेवल देखील वाढू शकते. आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागात तुम्ही असं काय केलं पाहिजे की जेणेकरून तुम्हाला हृदयविकाराचा झटका हिवाळ्यात येणार नाही, तुमची कोलेस्ट्रॉल लेवल नॉर्मल राहील, तुमची शुगर लेवल आणि बीपी देखील नॉर्मल राहील, याविषयीची अगदी डिटेल माहिती. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. हिवाळ्यात इतर ऋतूंपेक्षा हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत असतं. याचं कारण एकच की हिवाळ्यात तापमान कमी असल्यामुळे आपल्या शरीरातील रक्तवाहिन्यांचं आकुंचन पावत असतात, म्हणजे त्यांची जी काही साईज आहे तर ती छोटी होत असते. मग ही छोट्या साईजमधून रक्ताचा प्रवाह त्या ठिकाणी पास होण्यासाठी हृदयाला जास्ताची मेहनत करावी लागत असते. आपलं जे हृदय आहे त्याचे ठोके देखील प्रमाणापेक्षा जास्त वाढत असतात या आकुंचन पावलेल्या धमन्यांमधून रक्ताचा फ्लो पास होण्यासाठी. यामुळेच अर्थातच तुमचा बीपी देखील या काळामध्ये वाढलेला असू शकतो. आणि दुसरी गोष्ट, वातावरणामधलं तापमान कमी असतं आणि शरीराला त्याचं तापमान मेंटेन करण्यासाठी देखील अतिरिक्त मेहनत करावी लागत असते. त्यामुळेच एकंदरीत शरीरात तणावाची स्थिती निर्माण झालेली असते आणि यामुळेच हृदयविकाराचा झटका हिवाळ्यामध्ये येण्याची जे काय धोका आहे किंवा जी लोकांमधली संख्या आहे ती एकंदरीतच वाढलेली असते. आणि त्यातच जर आपण चुकीच्या पदार्थांचं जर सेवन केलं, चुकीच्या गोष्टींचं जर सेवन केलं तर तो धोका आपला दुप्पट देखील होऊ शकतो आणि लवकरात लवकर आपण हार्ट अटॅकचा धोका तुम्हाला येऊ शकतो किंवा कोलेस्ट्रॉल लेव्हल, शुगर लेव्हल किंवा बीपी याचा त्रास देखील तुम्हाला चालू होऊ शकतो. तर तेच आपण जाणून घेतोय की कोणत्या त्या 4 ते 5 गोष्टी आहेत की ज्याने हृदयविकाराच्या झटक्याचा धोका वाढतोच आणि या व्यतिरिक्त इतरही शरीरावर दुष्परिणाम याचे होत असतात. आता होतं काय की हिवाळ्यामध्ये शरीराला उष्णता निर्माण करायची असते, त्याकरता शरीरामध्ये भूक लागत असते, बरंचसं काही खाण्याची इच्छा देखील होत असते. मग यामध्ये भरपूर आपण गरम गरम जे काही पदार्थ आहेत ज्यामध्ये चहा, कॉफी असे पेय असतील तर याचं सेवन करतो. याचबरोबर काही चटपटीत तेलकट तळलेले पदार्थ देखील बऱ्याच प्रमाणात आपण खात असतो. एकंदरीतच हिवाळ्यामध्ये भूक ही वाढलेली असते, बऱ्याच वेळा भरपूर सारं आपण त्या ठिकाणी खात असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकतर वातावरणात थोडीशी थंडी असल्यामुळे बरेच जण घरी राहणं देखील पसंत करतात, घराच्या बाहेर जाणं टाळतात. त्यामुळे शरीराची जी ऊर्जा आहे तर ती देखील बऱ्याचशा प्रमाणात खर्च देखील होत नाही आणि मग हे आरोग्याविषयी प्रॉब्लेम चालू होतात आणि जे थंडी संपल्यानंतर दिसायला लागतात. तर मग कोणता असा पदार्थ आहे, 4 ते 5 असे पदार्थ आपण पाहतोय की ज्याने अगदी शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतात जे हिवाळ्यात सेवन केले तर. पहिलं आहे अल्कोहोल.
अल्कोहोल म्हणजे कुठल्याही प्रकारची दारू. थंडीमध्ये बरेचसे लोक वेगवेगळ्या प्रकारचं अल्कोहोलचं सेवन जास्त प्रमाणात करत असतात. भरपूर ठिकाणी अशी देखील प्रथा आहे की थंडीमध्ये अगदी दररोज रात्री देखील थोड्याफार प्रमाणात दारू पिण्याचं जे काय सेवन केलं जात असतं. कारण की काही लोकांचा असा समज आहे की थंडीच्या काळामध्ये जर अल्कोहोलचं सेवन केलं तर शरीर गरम राहत असतं. तर मुळातच अल्कोहोल ही गोष्ट कोणत्याही ऋतूमध्ये जरी घेतली तरी ती शरीरासाठी हानिकारकच आहे. पण हिवाळ्यामध्ये होतं काय की एकच शरीरावर एकंदरच ताण आलेला असतो. दुसरी गोष्ट, धमन्यांचं आकुंचन पावलेलं असतं, त्यामुळे शरीरावर जो अल्कोहोलचा होणारा इफेक्ट बाकीच्या ऋतूत असतो तो थोडासा वेगळ्या पद्धतीनं होत असतो. आणि याबरोबरच सगळ्यात मोठं जे चूक इथे अशी होते की जे काही दारूचं सेवन करत असताना त्याच्याबरोबर जे स्नॅक्स खाल्ले जातात किंवा ज्याला आपण चकना असं म्हणतो, तर तो देखील अगदी तळलेला चमचमीत किंवा मांसाहारी पदार्थाचा याच्याबरोबर एक स्नॅक्स म्हणून खाल्ला जातो. आणि मग यामुळेच अतिरिक्त प्रमाणात जे काय चरबीयुक्त पदार्थ असतील किंवा कोलेस्ट्रॉलयुक्त पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ले गेल्यामुळे ब्लॉकेजेसचे चान्सेस याच्यामुळे वाढू शकतात. त्यामुळेच अल्कोहोलचं सेवन हे थंडीमध्ये टाळलं पाहिजे. तुम्ही म्हणाल आम्ही तर काय अल्कोहोल पित नाही किंवा आम्हाला दारूची सवय नाही, तर तुमच्यासाठी आहे दुसरी गोष्ट की जी 99% लोक पितातच, ते म्हणजे चहा आणि कॉफी. आता चहा आणि कॉफी हे मुळातच हानिकारक आहे. योग्य प्रमाणात जर चहा कॉफीचं प्रमाण जर असेल तर ते फारसं हानिकारक नाही आहे, पण थंडीमध्ये बाहेर वातावरणात तापमान कमी असल्यामुळे शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्यासाठी आपण वारंवार तो जो काही चहा किंवा कॉफी आहे असे गरम पेय आपण त्या ठिकाणी पित असतो. बऱ्याच वेळा काही लोक जे उन्हाळ्यात 2-4 कप पितात तर ते अगदी 10-15 कप देखील पिणे पसंत करतात. एकतर या चहा आणि कॉफीमध्ये कॅफिनचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे शरीरात होणारे जे काही बदल आहेत तर ते कदाचित हार्ट अटॅकसारख्या कंडिशनला देखील आमंत्रित करू शकतात. त्यामुळे जरी हे गरम पेय प्यायला जरी चांगले वाटत असले तरी देखील थंडीमध्ये याचं सेवन आपण बेतानच केलं पाहिजे. तिसरा जो पदार्थ आहे जो आपण थंडीमध्ये टाळला पाहिजे तो म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स किंवा सोडा. आता अल्कोहोल हे फार वाईट असतं, मग काही लोक अल्कोहोलऐवजी सॉफ्ट ड्रिंक्स किंवा जे काही कोल्ड्रिंक्स आहे वेगवेगळ्या कंपनीचे त्याचं देखील सेवन करत असतात. तर याचा प्रॉब्लेम असा होतो की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल नसतं, पण याच्यामध्ये साखरेचं प्रमाण हे खूप जास्त असतं. हे पिल्याने शरीरामध्ये साखरेचा एक प्रचंड स्फोट त्या ठिकाणी होत असतो आणि कमी काळात अतिप्रचंड प्रमाणात साखरची पातळी रक्तात वाढल्यामुळे शरीराला देखील ती साखर प्रोसेस करायला भरपूर मेहनत घ्यावा लागत असते, लिव्हरवर ताण देखील येत असतो आणि यामुळे सॉफ्ट ड्रिंक्स देखील शरीराला अल्कोहोल इतकेच हानिकारक आहेत. यानंतरचा पुढचा पदार्थ आहे केक्स, आईस्क्रीम किंवा तेलकट तळलेले पदार्थ. तर या गोष्टी देखील कमीत कमी आपण आपल्या आहारात थंडीच्या पिरियडमध्ये ठेवल्या पाहिजे. तर आता ह्या होत्या काही गोष्टी. तर मग आपण असं काय केलं पाहिजे की ज्यामुळे आपल्याला हार्ट अटॅक किंवा इतरही कोणत्या आरोग्याचे धोके थंडीमध्ये संभवणार नाही? तर यासाठी 2 ते 3 गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे काय की कुठेही आपल्या घराच्या बाहेर जात असताना आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायची आहे. शरीराचं तापमान ड्रॉप होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. याकरता तुम्ही जे काय थंडीचे जे काय काही गोष्टी आहेत, काही गरम कपडे आहेत, जसे कानटोपी, स्वेटर असेल, हातमोजे, सॉक्स वगैरे या गोष्टी वापरल्या पाहिजेत. यानंतर आपण एक अशी काळजी घ्यायला पाहिजे की ज्यावेळेस आपण घरामधनं बाहेर जात असतो तर त्यावेळेस तात्काळ जे काय टेम्परेचर आहे त्याच्यामध्ये चेंज होत असतो. घरामधलं एक जे काय तापमान आहे ते बाहेरच्या याच्यापेक्षा थोडंसं जास्त असतं आणि बाहेरचं हे कमी असतं. तर अशा पद्धतीचा जो टेम्परेचर डिफरन्स आहे तर तो शरीरावर त्याचा परिणाम न होऊ म्हणून आपण व्यवस्थित अशी काळजी घेतली पाहिजे. याबरोबर थंडीत व्यायाम करण्याचे जे काय आपल्याकडे पद्धत आहे तर तो व्यायाम देखील फारसा थंडीच्या याच्यामध्ये केला नाही पाहिजे. बऱ्याच वेळा पहाटे उठून व्यायाम वगैरे केला जातो, तर अगदी तीव्र थंडीमध्ये व्यायाम करणं टाळलं पाहिजे. शक्यतो घरातच थोडासा हलका व्यायाम केलेला चांगला असतो. त्यानंतर तणावमुक्त राहिलं पाहिजे. तणावमुक्त राहण्यासाठी योगा देखील केला पाहिजे. त्याचबरोबर व्हिटॅमिन डी युक्त काही जे काय टॅबलेट्स असतील किंवा सप्लिमेंट्स असतील त्या घेतल्या पाहिजे, कारण की थंडीमध्ये जे काय उन्हाचं प्रमाण आहे ते कमी असतं, सूर्यदर्शन फारसं होत नाही. त्यामुळे व्हिटॅमिन डी युक्त जे काय कॅप्सूल्स आहे किंवा व्हिटॅमिन्स आहे तर त्याचं सेवन तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने नक्कीच केलं पाहिजे, जेणेकरून तुमचा जो काय तणाव आहे तो कमी होऊन जाईल आणि थंडीमध्ये जे काय स्ट्रोक्स म्हणा किंवा हार्ट अटॅक म्हणा किंवा इतरही काही प्रॉब्लेम येण्याचा चान्सेस त्याच्यामध्ये राहणार नाही. तर नक्कीच ही जर काळजी थंडीमध्ये जर घेतली तर नक्कीच हार्ट अटॅक किंवा इतरही कुठल्याही रोगांचं प्रमाण कमी होऊ शकतं. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.